Spicy माझ्या
मी तुझ्या आई डोकं एकदाशी टेकवून.
हॅलो गाईज,
हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? आज आम्ही चाललेलो आहोत, कुठे आलो ना आपण आज?
एकवीरेला आणि पालीला
एकविरेला आणि पालीला. पहिले आम्हाला सांगितलं की आम्ही Farmhouse जायचं ना, हा जाणार होतो, म्हणून आम्ही फार्म हाऊससाठी मेसेज केलेलो.
जाणार
पण आता आम्हाला सांगितलं की फार्म हाऊसला नाही जाणार, म्हणजे जायचं आहे.
जायचं आहे, पण आता बोलायला लागलं का एकवीरेला जायचे, मग पालीला, मग फार्म हाऊस
पालीलाच फार्म हाऊस आहे ना खोपोलीत. आता म्हणजे आम्ही चालले पहिले एकविरेला आणि एकविरीशी आम्ही चालले पालीच्या फार्म हाऊसला,
तुला पण बोलवतो ना, चल ना.
ना.
यांच्या आंबोले घराला महिना काका आणि एक गाडी इथं, एक गाडी माग आहे.
माझी
असं काय प्रश्न विचारतो तुम्हाला? ठेव बरं, तुला काही माहित.
काकू ऐकर ऐकर काका ऐकर
हाय.
हे ऐकर हा. दिसत पण नाही.
अरे यार, येऊ दे गाडी थोडी पण.
थांब ना, आता कसं थांबल? त्यांच्या अवतार बघू शकतात बिचाऱ्यांची झोपायला झोपायला झोप
झोप झोप झोप झोप.
कोण जागा आहे? कोण झोपतंय?
स्पायसी माझ्या
मी तुझ्या आईस मी आहे. हा, झोप.
अगं बाई.
त्यांना झोपा आल्या बिचारी कोमजली याला वाटतं डायरेक्ट जाऊ, मग ते एकटीला जायचंय म्हणून झोपा यायला लागले त्यांना. हा?
रस्त्यान पण
ब्लॉग चालू केले गेले अशी डचकून उठली. हे तिघी पण झोपलेल्या. मी कॅमेरा चालू केलेला की उठल्या, केस नीट करायला लागली. हा?
हा ब्लॉग मध्ये चांगलं दिसलं.
हो.
माझा कसं जरा
हा. लागले.
झाले त्याच्यावर जाऊ नका.
हा. त्याच्यावर जाऊ नका.
चिंटू बिना खाता कसा राहिलं रे? झोपल्याचं मला तर गाडी
मला त्याला वाटतं.
झोपल्याचं.
खिचखिच दूर करो.
मी आहे जेनझी.
जेंजी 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 नको रे लोकांना जेंजी यार समजत.
Change change
इन्स्टा गर्लची स्पेलिंग जेंजी मध्ये जे you R L टाकलेलं ना, गर्लची स्पेलिंग नाहीच बोलतो तुम्हाला.
G U R L टाकलेला कमेंट आलता.
मी बोल जेनजी काय असते ते बघून यायचं, नंतर बोला. समजलं काय? जेनजी मध्ये girl J U R L बोलते, आम्हाला माहिती.
And my Siddharth was telling that that was aesthetic.
स्टॅटिक इंग्लिश इंग्लिश कधी पोचायचो रे?
आम्ही देसी गो देसी गो.
देसी ग
त्याला येईल.
उतरल्यान, बिनकारण उतरल्यान.
बिनकारण उतरला.
आणि यो इथं बर्थडे बॉय आमचा.
चिंटू कुठे आहे चिंटू?
पूर्वा.
साधना कोय
कुठे आहे साधना?
अरे गेली ती आळा.
उद्या.
वीर्या, हॅपी बर्थडे. आमच्या भाईचा बर्थडे.
Thank you, thank you. बाबू शेठ हसते.
आता राहा पूर्वा उभी.
ही आमची फॅमिली इथं. राजा ऐकत काय मुस्कट तो बराचा चिंट याचा बर्थडे आज. माझी चेती क्युती क्युती.
नाही नाही, मोजी बोची तुम्ही तुमच्याच गाडीला.
हाय करो, हाय करो.
Hello guys.
चलो.
बर्थडे.
तुझा बर्थडे.
जीप कर. डोकं एकदाशी टेकवलं. चिंटू बस तिथं. चिंटा, अरे बस चिंटू. असो असो ते बोल तरी काय.
काय गाईज, आता आम्ही आलेलो आहेत, बाबूचा बड्डे आहे आणि आम्ही इथे एकविरीला आलेलो आहेत. अं, तर तुम्ही सगळ्या कमेंट्समध्ये त्याला हॅपी बर्थडे विश करा. आता आम्ही जाणार आहे त्याच्यानंतर फार्म हाऊसला, तुम्हाला दाखवतो तिथे पण जाऊन.
पालीला.
फार्म हाऊस नाही, तुम्ही फक्त स्विमिंग पूल आहे तिथे.
आमची
आम्ही स्विमिंग पूल साठी.
तिथे काय असे बघ ना, आंघोळ करायची मतलब आहे ना.
मतलब आहे ना.
कुठं झालं आणि तेच ना माहिती.
टी शर्ट काढून बाबाचा टी शर्ट काढून.
या पोराला भिजायचे, बाकी आम्ही ना भिजणार पोरे.
नाही, आम्ही मोठी झालो.
यांचं तेच चाललंय, रसपी आले म्हणलं माहित होत.
लय मोठी झाली.
अरे, तुमच्यामुळे त्या गाण्याला जास्त व्ह्यूज भेट.
ऐंशी लाख व्ह्यूज येते काय?
हॅलो गाईस, आम्ही पण आलो.
याद होता तो गाणी.
Hello guys.
आमची चिंटी क्युती क्युती.
अरे माझे केस सर.
चिंटी. गाईज, आम्हाला दादा भेटलेला आहे इथं. दादा आणि वहिनी आलते सकाळीच त्यांचे मामाचे पोरी टकली करायला. चेंडू नाच. आता आम्ही चाललो त्यांना भेटायला. चेंडू, चिंटूचा पण नवस आणायचं आहे ना.
आता करू नका.
ही आमच्या सगळे चालले.
आम्हीच जाऊ बरोबर.
तुझा काय हिजा आता हिजा लगीन होईल एक वर्षान लगेच.
एक वर्षात नाही जाणार मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
दुसरं वर्ष आहे आमच्या बाचीच बाचीच येईल काय बाचच नाही तर बाचीच येईल.
हा, तुमच्याच उरावर टाकून देतो त्यांना. आम्हाला वहिनी भेटलेली आहे <laughs> एकविरीला. आमचा अचानक प्लॅन झाला, हे सकाळी चालतो, कॉइन्सिडेन्स. येस. चला, आता आम्ही चाललो पालीला. तुम्हाला टाकून चाललो पालीला आम्ही आता. बाय बाय. जरा
बाबू, अय विराज, सो बड्डे कसं वाटतं? चिखलातून चाललंय बिना चपलाची.
मला चांगलं वाटतं आता. मला नाही लढायची वाटते.
काय व्हायचे?
अ हमको भी ले लो.
Hello, we are going to farm house.
आमची चिंतीला घ्या. आता आम्ही फायनली फार्म हाऊसला चाललो गाईज.
दीदी,
आता चाललं. काय बोल बोल.
तू स्टे करणार आहे?
कुठं स्टे करणार आहे?
तिला काय तू वस्तीला ठेवता का?
कुठं कुठं तुम्ही निघणार तर मला स्टे करायला ठेवतो.
काय माहिती कसं सुचत बाई.
रवींद्र बोलले.
आता आम्ही चाललो फायनली फार्म हाऊसला जायला ठरलेलं आहे.
फायनली
फायनली
चालेल.
माहित नाही पण कुठला फार्म हाऊस.
डिसिजन घेतला.
आमची चिंती आमच्या सोबत आहे. आमची चिंतूची पण लवकरच टकली करणार आहेत गाईज.
चिंटू पण आमचा गंड होणार आहे लवकर.
आधी आम्हाला केचा नाही आहेत
आधीच केसांची कमी.
तरी आम्ही करू.
आमच्यासोबत ब्लॉगर आले, त्यांचं नाव आहे जम्बो भगत.
चिंटू. देखो गाईज काय नको ना रे.
दे, मी घेते आता दे. आता तू बोलली का?
हा, मी नाही काका जवळ नडाला जवळ नडाला नको इथं बरं.
हा,
तुम्ही नाही गेले ना इथं ऑफ झाला. सगळी तयारी नालती, कपडे बिपडे घेऊन. आम्ही नव्हतो आलो, आम्ही पोरी नव्हतो आलो.
आम्ही नव्हतं.
ही पोरं आलती आणि हे सगळे आलते.
आम्ही पोर मी पोर आहे. आमचा कुत्रा यो यो डुगू आहे आमचा.
ये ये.
इथं लिहिलंय पे- इथं लिहिलंय pets not allowed.
Pets not allowed. ए, तू बाहेर बस, बाहेर बस, येऊ नको आत.
ए डुगू, जावा बाहेर जावा.
काका सनवत आमला. आमची चिंटी आली. हे गाणं लावायला गेलं.
चिंता तू काय खाता नाही माझ्या अख्खं पाणी लावलं अंगाला, काय झाला तू. ए, चालाची प्रॅक्टिस चालू आहे.
आई ग, आमच्या चालाची प्रॅक्टिस चालू आहे. या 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 बिर्या.
हाय गाईस, आज म- मला पक्की खुशी आहे. माझा आज बर्थडे, आज आज फार्म हाऊसवर आहे.
मला बघ खुशी झाली बोलतो ना, गाडीन रडवत का.
असं सॅड चेहरा घेऊन चालले नाही लोक, जसं काय झाले ना काय नाही.
बिचाऱ्यांचं दुःख सांगायला आले की आमचा फार्म हाऊसला जायचा कॅन्सल झाला काही.
ए शीतल, नको रडूस रे. कोण रडतंय? काय पण काय बोलतात.
बघा मंदिर. मी इथं आले जांबेल्या, यांना मी पहिल्यांदा घेऊन आले इकडं. असं का सिद्धी, पहिल्यांदा आलेस ना? कसं वाटलं सांग मंदिर?
भारी भारी. फक्त एवढंच आहे.
बघा कसा वाटला माझा प्लान?
हा जो प्रेम बरा आहे.
बरा बोलतो साधे देव तेच बोललो.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. दे पाचशे, दे पाचशे.
आता आम्ही दर्शन घेतो. दर्शन झालेलं आहे आणि या सगळे इथं बसल्या. हे बघ काटारल्या सगळ्यांची थोबारा. चिनू कसा वाटतंय तुला?
मला एकदम बोर होतो मंदिरात नाही जरा वाटले तरी.
हा मंदिर आहे. तर बसल्या सगळे, तर अर्धी बसल्या चिंट्याला घेऊन. आणि इथे बोर झालेली आमची मंडळी तुम्ही बघू शकता गाईज. आम्हाला टाकून गेलेले आहेत गाईज. गाडी शोधतो,
म्हणून आम्ही गाडी शोधतो कुठं आहे का.
एक गाडी, दोन गाडी, तिसरी गाडी शोधतो. ही इथं बसल्या.
भेटली भेटली.
नेक्स्ट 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 नको व्हिडिओ करू आमच्या. चल अरे या गाडी कोण आहे? खाली गाडी. आम्ही लोणावळा थांबलेलो. मका घेतले खायला आणि भजी घेतल्या खायला.
हा
ही बघ
आणि मका घेतला गाई.
अख्खा मका नाका केला, अख्खा खाऊन टाकला.
हे बघ गाई,
तुझं पाव दे, नाही तर मका दे मला.
हे बघ हे बघ. हा हा दाखवा दाखवा सोबत दाखवा.
मावशीची माग किती
मध्ये अटकलं ना मी.
त्या रोडच्या मागच्या ज्या गाड्या आहेत ना ते रोडने सोडतात.
जाम ट्रॅफिक आहे पुढे, पोलीस आहेत तरी पण आम्ही तसंच आहे अजून अजून तसंच आहेत आम्ही.
एकटीला जाम झाला तर प्रॉब्लेम होईल ना,
बोर व्हायला लागला.
आम्ही उद्या बाबाचा
तर बोर व्हायला लागला.
अरे बस फार्म हाऊस फार्म हाऊस आल्या आम्हाला एकविरेला नेलं फार्म हाऊस सांगून आणि आता उद्या जायचे ना चेंडू ना माझी गुड्डी जर जरा
नाही तर माझ्याकडे यायचं.
बदल नाकाचे.
बदे नाकाचं बोलतो का? हा याला प्याला प्याला क्यूट क्यूट नाक आहे आमचा. तिला पाहिजे बघ. गाईज आम्ही आता आल्या महडला. चिंटू इथं बघ ना, तू इथं बघ ना, नुसतं भाव खातोय, नुसतं माग बघत राहील. चिन चिनू चिंटू चिनू चिंटू अरे त्याची आरती करतस.
गर्दी आहे जाम, रविवार आहे म्हणून. तर आम्ही आता चालले साक्षीला घ्यायचे. काय घ्यायचे?
बाहुली.
बावली, छोटी बावली. जिथं जाईल तिथं बावल्या बघत असतो ती.
काय साक्षीताई?
बघ, आधीच आम्ही छोटू, आम्हाला छोटू छोटू बावले पडतात. या.
हेच आता बघायचं राहिलेला.
अरे चकुल दीदी कशी आली इथं?
अठरा वर्षाची पोरी घेत.
चकुलीला टांगवले.
कमी. हा, मला चकली का वाटत?
या मला मी पण तेच बोललो.
हे बघा हिला काय खाय.
पाचशेची नोट बोलून सिमेंटमध्ये बिल घेऊन गेली. Thank you. हा.
काय पण पागल, व्हिडिओ काढायची काय गरज आहे?
सुपली सोन्याची लागले.
गोड घेतले का?
गोड आंब,
कशाला आंबट घ्यायची ना?
आंबट गोड मेंटल चिंच आंबट असेल, गोड मिक्स आंबट गोड होतो.
हा का, मला माहितच नव्हता. मग काय उकडीचं मोदक खायला गेलं नी लोक. ऐ इकडे बघ, काय खायला आले तुम्ही?
मोदक घेतले अजूनही घेत.
तर तिकडे त्यांना उपाशी ठेवले. तुम्हाला नको का?
बाई, मोदक घेतले आम्ही.
कशावर घसरलं? तुम्हाला एवढं आवडतं?
नाही र, असं म्हणजे असं माझं मन झालं गोड गोड व्हायचं.
खोटं आहे का खरं आहे?
चांगलं आहे.
दहा रुपये.
दहा रुपये.
चिंच दे.
का तुला काय पाहिजे होता?
खरंच नाही दादा, आम्ही कशी बसणार?
मी बोलतो आहे, बोलतो जागा मग तुम्ही कोण
आता सुजल, आम्ही अशी बसतात असं सरकत.
एक अजून एक बाबू कमी झाला तुमच्या तसं नसेल मागे.
काय झालं रे?
मी मी आणि सिनेमॅटिक अशी बस.
अशी बसलेली.
आता आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये जेवायला.
ए तो काय याला का
सगळे बसले. चिंटी चिंटी माझी बच्ची निस्ता इग्नोर करतो, निस्ता इग्नोर करतो.
तो तिथं मंदिरान कसला सुधारला पोऱ्या.
म्हणजे चमुल गोट.
असा त्या मंदिरात त्या पोऱ्याला असा डायरेक्ट यांनी धक्का नाही दिला.
आता आम्ही खाऊ आणि निघू घरी जायला.
मग
आमची प्यारी प्यारी गुड्डी.
नको बाबा, बॅलन्स बिलन्स जायचा.
त्या बघा आमचा बैल बसले.
पडल डोले तर पुटवे.
हे बाबा डोक्या बिक्यावर मारायचं.
काय बघतो बाई माझा बंद कर.
मुम्मू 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 मुम्मू. तर काही आमचा ब्लॉग संपलेला आहे आणि ब्लॉग आवडला असेल तर Like, share आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye, good night, good night.
Bye bye.